मॅडम बाई त्या त्याईले म्हणे मटण आणा म्हणे, मटण आणल्यावर म्हणे मच्छी आणा.
जय भीम यूट्यूब फॅमिली. खूप दिवस झाले लॉंग व्हिडिओ काही केला नाही, कारण आमच्या मैत्रिणी नव्हत्या, आमचे
हो मायाचं
काय
अध्यक्ष साहेब नव्हते. <laughs> आज आले आमचे अध्यक्ष साहेब.
त्यांना बोललाच पाहिजे का?
सर्वांकडून स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
असं नाही पाहिजे. जे दिले ते मुगाड्यानं खायचं असं
यूट्यूब फॅमिली
माया
मग.
कसं काय मजेत ना? मी पण मजेत आहे.
झाल्या त्या गेलते त्या.
काय चालू आहे व्हिडिओ टाकणं, पण लाँग टाईम वॉच टाईम काही पूर्ण नाही होऊन राहिला.
अचानक आपली आणा
कांबळे मॅडम, कांबळे मॅडम.
करतात जाणून.
काय करा?
आता का बा येतात.
सपोर्ट करा, मदत करा, सपोर्ट करा, मदत करा.
आता पण आपण आपण आपल्या असं आता काम आहे आपल्या आपल्या लोकांना करा.
वॉच टाईम पूर्ण होत नाही आहे, काय करावं? तर आमच्या घरी काही ते हे नाही घेता येत ना, लाईव्ह घेता येत नाही, लहान मुलं आहेत तर काय करा. बा किती मस्त हिरवगार झाड आहे. वा ते पातूर रोड, पातूर रोड आहे.
हो, ते बुद्ध लेण्याच्या ती
मदत करा, सपोर्ट करा. दोन तीन दिवस झाले की टाकलाच नाही. आमच्या अध्यक्षबाई नव्हते ना, औरंगाबादला गेले त्या बाबा. आमच्या अध्यक्षबाई औरंगाबादला गेल्या. राखी बांधायले भावाले, राखी राहिली होती ना त्याची, राखी बांधायला गेलत्या ना पोलिसीन बाई,
हो, साडी नेसवायला.
साडी नेसवायला गेलत्या मग.
आपल्याला चालत नाही मग साडी नेसायला.
आ
तसं
साडी नेसवायला गेलत्या पोलिसीन बाई.
मंदाना गिंदाना आम्ही गेलो.
रात्री तर होती हो साडी नेसून.
हं.
कुठे इकडे
हे तांदूळ, खोबरं आणि एक एक फळ टाकतात, मग देतात साड्या आणि
असं आहे मग. चालू तुमचं झालं असेल बापा मोनोटाईज. आमचा वॉच टाईमच नाही पुरा होऊन राहिला,
आता
काय करावं आता.
बरं गाणे पाणी काही काहीच नाही.
पोलिसीन बाई सांगू राहिल्या तिकडे औरंगाबादले वेगळं आहे म्हणतात साडी नेसून, खोबऱ्याच्या वाट्या, अजून काय काय
मी गेली बाई, उभी राहिली, तांदूळ खोबऱ्याची वाटी, एक फळ असं टाकून देतात वरती.
हं गुळ आणि खोबऱ्याची वाटीने एक फळ असं टाकून देत.
बाई, मग हे काय येत नाही बाई, हे काय देत नाही काही.
<laughs>
बाई धरायची म्हणजे जाऊ दे आपल्याला कोणता लावला नाही वटीला.
आता साय साडीन फाडी होतं का पहिले? काही असं काहीच नव्हतं माय बाई. जा आणि चहा प्या आणि वापस या.
इतक्या भारी भारी साड्या बाई.
आता तर कपडेच देतात माहिती, तिच्या पो ओट्यात एवढं मोठं बाळ आणि त्याच्यावर भरीवर भर. काय कामाची गोष्ट आहे बाबा. जय भीम जय. काय निघालं मग साडी नेसायच्या की कपडे द्या, बायतिळा झाला की कपडे घ्या, नाही
हो का?
वाढदिवसाला घ्या.
वाढदिवसाले घ्या, साखर भेट करा. आता माय बाई काय आहे सगळं, काय पुरीच्या मायनस ठेका घेतला माय बाई.
तेच मस्त आहे का?
झालं चहा पाणी झालं का? आमचं राहिलं बापा, आता घरी गेल्यावर एक घंटा भेटते की नाही. आणि नाही, आज सुट्टी आहे बापा, आज सुट्टी आहे. लेकरायले डबा नाही कर लागत, दे करतील तर काय माहित चहा मग.
हा पोरगा
काल पाणी होतं तर काही काल आलो नाही.
राहिला
तुमच्या इकडे आहे का पाणी? आमच्या इकडे भरपूर पाणी आहे बा. काल पाणी होतं तर काल पाण्याच्यानं आलो नाही.
सुन नाही का?
आणि परवाच्या दिवशी आमचे आम्हाला शिकवणारे
येते ना आता दोन तीन हजाराचे दोन
माझ्या घरी गेली की येतच का चार चार महिने.
सर टापरे सर, म्हणजे हिंदीचे टीचर होते,
सांगा काय का एखाद्या
तोही म्हणते राहते तर पैसे पाठवते तिथंच राहिले.
ते वारले. त्याच्यामुळे आज आम्ही चाललो होतो दहा पंधरा मैत्रिणी आमच्या मायरा, पण ते पाण्यामुळे आम्ही काही गेलो नाही सरांच्या मयतवर.
आता येणार आहे.
आता जाऊ मॅडमला भेटायला.
कोणाला कोणाला
त्या पोराले.
खूप चांगले सर होते पण आमचे टापरे सर.
दिवस होते तीन चार महिन्यात.
तोंगलाबाद गावात हिंदी टीचर होते, पी टी मास्तर.
पहिले बायको होतं ना तिला
आम्ही आता आमचं माझं वय एकोणसाठ झालं.
राहते
मी त्याच शाळेत शिकली, माझे भाऊ त्याच शाळेत शिकले, माझे मुलं पण त्याच शाळेत शिकले, तरी ते सर होते.
हं.
मग आमचं काही जाणं झालं नाही. आता जाऊ आम्ही पुढच्या हप्त्यात. पुढच्या ते त्याचं काय असते ना बापा, तेरवी दसवं ते लय करतात लोक. कोळी समाजाचे होते ते. हो, त्याचं लय चालू राहते. नंतर जाऊ आम्ही भेटायला. असं आहे मग. बाकी परत स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
आमचे झाले सामान काढायला.
मदत करा, कमेंट करा, सपोर्ट करा, आग्रहाची विनंती.
नातू जाईल ना. हो कधी?
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
केक गिक.
हे आमच्या मैत्रिणी बसेल आता.